आपण शेती हिरवीगार करू शकता, तुमचं आयुष्य सुजलम सुफलम म्हणू शकता. अशा प्रकारे आपल्या शेतीमध्ये स्वतःचं शेततळं आहे, 2 बोर आणि मोठी प्रशस्त विहीर. या विहिरीमध्ये तुम्हाला 50% हिस्सा आहे आणि 2 बोरच्या माध्यमातून आपण ह्याच्यामध्ये स्टोरेज करतो. पाणी स्टोरेज करून आपण शेतीला पाणी घेतो. अशा प्रकारे 4 एकर 3 गुंठ शेती आहे, फुल बागायत आहे. प्रत्येक ठिकाणी असं कनेक्शन काढलेलं आहे. अशा प्रकारे आपल्या शेतीमध्ये सामायिक रस्ता आहे. आपल्या शेतीच्या आसपास अशा प्रकारे मोठी लोकवस्ती आहे. शेती सुंदर आहे आणि शेती अशी प्रशस्त आहे. आपल्या ह्या झाडापर्यंत आपण आहोत. ह्या डिमार्केशने सरळ सरळ गेलो तर शेततळं पण आपलं आहे आणि ह्या शेततळ्याच्या आसपास आपल्या शेतीला हजारो फुटाचा फ्रंट आहे. शेती खूप सुंदर आहे. अशा प्रकारे आपल्या शेतीमध्ये काळी भोर माती आहे. शेतीमध्ये अशा प्रकारचा मोठा सोलरचा प्लॅन आहे आणि हा प्लॅन आपला नाही, पण आपण पण आपल्या विहिरीच्या माध्यमातून आपल्या विहिरीसाठी म्हणजे पाण्यासाठी आपण इथं सोलर बसू शकतो. खरं तर अशा सोलर प्लॅनची काळाची गरज आहे आणि प्रत्येकाने असा सोलर प्लॅन करावा. आणि MSEBचं लाईट बिल जे आहे त्याचं हे सेव्हिंग करण्याचं मोठं उत्तम साधन आहे. आणि विहीर ही 5 ते 6 परसाची विहीर आहे. याला म्हणतात जिवंत पाणी. आणि या विहिरीमध्ये 4 एकर 3 गुंठ्यामध्ये अशा प्रकारची जिवंत विहीर आहे आणि प्रशस्त पाणी आहे. तुम्ही येऊ शकता आणि आपल्या क्षेत्राचे मालक होऊ शकता. एकच वादा मित्रांनो, आपला वादा, तुम्ही या लवकरात लवकर बागायतदार व्हा आणि आपला भारत देश सुजलम सुफलम बनवा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.